आणि चेतन काय याचं ज्ञान त्यांनी आपल्याला दिलं. त्यानंतर आपले आदरणीय सुरेश भाऊ पोटे यांनी सत्यसंकल्पाचा निश्चय लावी जीवनाची सोय सोयच लावून टाकली आपल्या जीवनाची. त्यानंतर विष्णुभाऊ बावणे अतिशय हसत खेळत सुंदर कार्यक्रम केला. आणि त्यानंतर आपले सर्वांचे लाडके रमाकांत भाऊ अतिशय काल्याचं कीर्तन, काला समजला की नाही देव जाणे, अतिशय सुंदर असा कार्यक्रम त्यांनी केला आणि आपण सर्वांनी तो गोड करून घेतला. आता यानंतर आता संध्याकाळचं दुसरं सत्र सुरू होत आहे. सर्वांना जी मंडळी उभी आहे त्या मंडळींना विनंती करण्यात येत आहे की तुम्ही बसा, आपण आता नमन घेऊया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. जे उभी आहे मंडळी त्या मंडळींना विनंती की त्यांनी आपापल्या जागेवर खाली बसावं, कारण साडेसहा झाले, कार्यक्रमाचा टाइम झाला. दहा पंधरा मिनिटं मी बोलणार, त्यानंतर आदरणीय पिंपळकर सरांचा कार्यक्रम आहे, त्यानंतर कीर्तन आहे बावणे भाऊचं, त्यानंतर सद्गुरू श्री अनंत महाराजांचा कार्यक्रम आहे आणि थंडीचे दिवस आहेत, आपल्यालाही जायला उशीर नको, म्हणून सर्वांनी आपल्या आसनस्थ व्हावं. सर्वप्रथम आपण नमन घेऊया. सर्वांनी हात जोडायचे आहे. नमन माझे श्री सद्गुरुनाथा, कृपा करुणी मज अनाथा, निरसली भवदुःख व्यथा, तत्काळ तुझिया प्रसादे. अनंत वाणी अनंत ध्यास, वृथा संदेह या जीवास, पारक बोध करुणिया खास, मुक्त केले बंधनी. तुझे स्थितीचा विचार, वदवी जीवा नित्य सार, इतुकी कृपा करी मजवर, जीवोद्धारा कारणे. बहुपकारांची तुरासी, ज्ञानबोध नित्य पाजिसी, जवळीच ठेवी अनंतासी, कर जोडून या विनवितो. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
पहा सज्जनो, अतिशय सुंदर कार्यक्रम आपण सर्वांनी सकाळी ऐकलेले आहेत आणि आता आपली वेळ आहे जागृत व्हायची. म्हणून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या अभंग गाथेत म्हणतात, उठा उठा. काय म्हटलं? उठा उठा अरुणोदयी, पवित्र व्हा देही. कसं पवित्र व्हा? आत्मा राम साक्षी ठेवनिया. कोणाला साक्षी ठेवायचं? आत्मा रामाला. अज्ञानाची चिपळे धुवनिया टाका. अज्ञानाचे चिपळे आहे ते धुवून टाका. भक्तीची या देखा शुद्ध जले करा स्नान गंगा, करा स्नान ज्ञान गंगेच्या माझारी. मानव मंदिरी पूजा करा. तुकड्या दास म्हणे, तुकड्या दास म्हणे दीप पेटवा. दोषाचे संकल्प जाळून या. दोषाचे संकल्प जाळून आपला दीप पेटवायचा आहे. पहा सज्जनो, वंदनीय राष्ट्रसंत आपल्या अभंगात म्हणतात, उठा. आपल्या सर्व मंडळींना माहीतच आहे की जे सर्व संत होऊन गेले त्या सर्व संतांनी आपल्याला विनवणी केली. काय विनवणी केली? राष्ट्रसंत म्हणतात, सख्या माझ्या सखया उठ, ही वेळ नसे निजण्याची, चल उठ जागे हो. ही कर्मगुंगी तुला आली, ही वेळ नसे झोपण्याची. झोपणे म्हणजे आराम करणे नव्हे, रात्री झोपणे नव्हे. झोपणे म्हणजे कोणतं झोपणे? अज्ञानाची झोप राष्ट्रसंतांना दिसत होती आपल्याला. चल उठ गळ्या झोप सोळ सोळ आपुली, पेटले हे चौकडोनी आग लागली. अतिशय सुंदर रीती राष्ट्रसंतांना सांगितलं की गळ्या मित्रा बंधूंनो, ए माझ्या प्रिय मित्रा. मी काल आमचे सात आठ जण होते त्यांना म्हटलं, राष्ट्रसंतांनी आपल्याला मित्रा म्हटलं, प्रिय म्हटलं, बंधूंनो प्रार्थने चला म्हटलं. खरोखर आपण त्या पात्रतेचे आहो का? आपल्याला तपासून पाहायला पाहिजे. म्हणून राष्ट्रसंत म्हणतात की व्हा, उठा. कधी उठा? सकाळीच. कोणती वेळ झाली?
ज्ञानाची वेळ झाली, चल उठ गड्या झोप सोड सोड आपली, पेटली हे चहूकडोनी आग लागली. काम विकार बिछाना सोडा, काम विकार बिछाना, नाश करा अज्ञानाचा. आपल्या जवळचं जे अज्ञान आहे त्या अज्ञानाचा नाश करण्यासाठी मनुष्याचा जन्म आहे. मित्र हो, मनुष्याच्या जन्मात आल्यानंतर पा मनुष्याला मानवता प्राप्त करायची आहे, दिव्यता प्राप्त करायची आहे आणि मनुष्याचं जीवन उज्ज्वल करायचं आहे. मनुष्याचं जीवन जर उज्ज्वल करायचं असेल तर एकमेव मार्ग आहे. कोणता मार्ग आहे एकमेव? धन आपल्यापाशी असलं पाहिजे. परंतु ते कोणतं धन? राष्ट्रसंतांचं धन होतं. कोणतं धन? विचारधन. कोणतं धन आपल्याजवळ असलं पाहिजे? विचारधन. विचारधन जर आपल्याला गरज आहे विचारधनाची, तर विचारधन येईल कुठून? सज्जनो, विचारधन येण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे सत्संग. सत्संगतीशिवाय आपल्याला विचारधन मिळतच नाही. आपण पाहतो बाजारात बाहेर विचारधन नाही आहे. म्हणून विचारे जे जे काही होते त्याच योजनाबद्धता येते आणि अविचारी जाते जाता मोहपंते धोका मागुती पावती. विचारानं करायचं प्रत्येक कार्य. आता काय सांगितलं आपल्याला रमाकांत म्हणून सांगितलं मग, मन बुद्धी चित्त अहंकार पाचवे अंतकरण आधार, त्याचं स्फुरण कुठं होते? विचाराचं स्फुरण कुठं होते? आपल्या आतमध्ये होते इच्छेचं स्फुरण. आणि आपण इच्छा जे स्फुरण आतमध्ये होते त्याची पूर्तता करण्यासाठी आपण बाहेरच्या देवाकडे जातो. ज्याची निर्मिती आतमध्ये झाली त्याची पूर्तताही कुठं होणार? आतमध्येच होणार. म्हणून त्याची जर पूर्तता करायची असेल, राष्ट्रसंत म्हणतात वा पवित्र अपुल्या देही. आपल्या देहात, आपल्या देहाचं जे काम काम आहे, जसं आपण कोणतंही काम करत असतो, जसं बाया स्वयंपाक करायचा आहे तर पहिले समजा तांदूळ टाकायचा आहे तर ते भांड काय करतात? स्वच्छ करतात. स्वच्छ केलेल्या भांड्यातच काय टाकतात? तांदूळ टाकतात. तेवढी आपण स्वच्छता पाळतो मित्र हो. तर मग राष्ट्रसंत काय म्हणतात? आमच्या रमाकांत भाऊंनी सांगितलं मग मन काय करा? शुद्ध करा. आपल्याला सर्वांना माहित आहे, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एकेचाळीस अध्याय लिहिले ग्रामगीतेत. त्या ग्रामगीतेत त्यांनी सार काढला. काय सार काढला आपल्याला माहितच आहे.
त्यांनी सांगितलं, मी रामगीता वाचली, कृष्णगीता वाचली, हंसगीता वाचली, हनुमंत गीता वाचली, सर्व गीता वाचल्या, गुरुगीता वाचली, गणेश गीता वाचली, पांडव गीता वाचली, भगवत गीता वाचली, नवे नवे देवगीता वाचली, देवी गीता वाचली, सर्व गीता वाचल्या. आणि सर्वांचा काय सार निघाला? सर्वांचा एकची सार, शुद्ध करावे हृदय मंदिर. सर्वांना पाटा आपल्याला. म्हणून सकाळी उठता बरोबर आपलं हृदय मंदिर पवित्र करणे, सर्वांचा एकची सारा. सर्व आपल्याला माहित आहे, संत महात्मे सर्वच. आताच महाराजांचं पंचीकरण झालं, महाराजांना सांगितलंच की आपलं अंतःकरण जर शुद्ध झालं तर आपण दुसऱ्याला त्रास देणार नाही, तोच स्वर्ग होय. संतांचा सहवास तोच कोणता वास होय? स्वर्गवास. आणि ह्या संतांचा सहवासात आपण आहो, ज्या संतांच्या सहवासात आहो त्यांनी तर खूप हाल अपेष्टा सहन केल्या हो. आपण त्यांच्या समोर काहीच करू शकत नाही, एवढे हाल अपेष्टा. महाराजांनी सांगितलं की माझं जीवन असंच नाही झालं. किंवा आपण अनेक संतांचं पाहतो, तुकडोजी महाराजांचं पाहतो, अनेक तुकडोजी महाराजांचं तुम्हाला पूर्ण कॅरेक्टर माहीत असेल. एक एक वेळा ज्यावेळेस राष्ट्रसंत तुकडोजी महाराज बाजीराव नावाच्या मनुष्याकडे गेले, घरून निघून गेले होते, तिथं गेले बाजीराव महाराजांकडे. आणि असे बाजीराव महाराज त्यावेळेस कसं होतं की श्रीमंती थाट होता त्यांचा, आणि ते आपल्या रिंगीत बसून त्यांना दुसऱ्या गावी पाहून पण जायचं होतं, तर ते गेले. आणि दुसऱ्या दिवशी ते यायच्या आधीच तिथं एक जण पाहुणे आले आणि ते पाहुणे येता बरोबर पाहुण्यांची ते गाडी होती ते दरवाजावरच थांबली आणि तिथूनच त्यांना पाटलाचा थाट होता, आवाज दिला, ए ऐका म्हणे, घरी घरी कोणी घरी कोणीच नव्हतं. आता पहिल्या काळात कसं होतं की बाया मंडळी ज्या होत्या त्या घराच्या बाहेर जात नव्हत्या, तर घराच्या बाहेर जात नव्हत्या तर मग राष्ट्रसंत तिथंच होते. तर राष्ट्रसंत गेले, त्यांनी पायगी पाणीगिनी दिलं, जेवणा खावण्याची व्यवस्था केली, सर्व हातपाय दाबून दिले चांगल्या पद्धतीनं. त्यांना त्या श्रीमंत माणसानं खूप राबून घेतलं, सगळी सेवा राष्ट्रसंतांनी केली. मग तिकडून ज्या घरी राहत होते ते बाजीराव पाटील आले आणि त्यांनी त्यांना नमस्कार केला. म्हणे महाराज, म्हणे आमचं चुकलं जर असं, मी नव्हतो घरी त्यामुळं तुमची अव्यवस्था झाली असेल. नाही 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 म्हणे, तुमचा तो माणूस होता ना, त्या माणसानं तुमची चांगल्या पद्धतीनं माझी अतिशय सुंदररित्या व्यवस्था केली. कोणता माणूस? तर तिथे होतेशी देव बाबा. अरे अरे तुम्ही मोठा चांगलं कार्य नाही केलं, हे हे तुमच्या हातून वाईट कार्य झालं, कारण हे अतिशय महान व्यक्ती आहेत. मग नंतर त्यांना एक दिवस त्याच मा ते श्रीमंत व्यक्ती होते, त्यांना चान्स आला, त्यांनी त्यांना गावात बोलावलं आणि त्यांचा मान सत्कार केला. तर अशा प्रकारे जे महान लोक राहतात ते अनेक कार्य करून घेतात, अनेक कार्य त्यांच्या हातून होते. म्हणून मित्र हो, हा पवित्र आपुल्या देही, आपल्यालाही अनंत महाराजांच्या रूपानं अतिशय महान असे व्यक्ती मिळालेली आहे की ज्याचा आपण फायदा घेऊ शकत नाही जसा पाहिजे तसा. आणि एवढं मोठं ज्ञान, एवढी मोठे ज्ञानाची गंगा त्यांनी आपल्या दारात आणून दिलेली आहे. आणि म्हणून आपण राष्ट्रसंत म्हणतात की व्हा पवित्र आपुल्या देही, आपला देह, आपलं अंतकरण, आपलं मन पवित्र करणं अतिशय गरजेचं आहे मित्र हो. जर आपण अंतकरण पवित्र जर केलं नाही, आणि अंतकरण पवित्र करायसाठी मग अशी सांगितलं भाऊंनी की आपण सत्संग, संतांचा संग, सविचार, आपले मित्रमंडळी, आपले नातेवाईक, जे आपण कर्म करतो, कारण आपल्याला माहीत आहे जे जे करू ते ते होते, जे जे साधू ते ते साधते, जे केलं ते होते. मनुष्याचा जन्म अतिशय सुंदर आहे आणि या मनुष्य देहातच सर्व काही करू शकतो आपण मित्र हो. म्हणून राष्ट्रसंत म्हणतात की व्हा पवित्र आपुल्या देही, आपल्या देह कसा करा, पवित्र करा, शुद्ध करा. आणि कोण करू शकेल आपला देह? आपला देह दुसरा काही करू शकत नाही. आपल्याला सर्वांना माहित आहे परमार्थातलं काय होते, अपनी कमाई आपकी, ना माँ की ना बाप की. आपली कमाई कोणाची होईल परमार्थात? आपलीच. आता व्यवहारात कसं होईल? व्यवहारात आता पन्नास एकर जमीन आहे आमच्या विजयभाऊकडे, बँकेत दोन चार लाख रुपये आहे, तर ती रक्कम कोणाकडे जाणार आहे? मुलाकडे जाणार आहे. परंतु ही जी कमाई आहे, ज्या कमाईनं आपण आलो, ज्या कमाईनं हा नरदेह घेतला, ती कमाई आपल्याला करावी लागेल आणि ते मनुष्य जन्मातच होऊ शकते. म्हणून राष्ट्रसंतांना आपल्याला अनेक सांगितलं कर्म करण्यासाठी स्वतंत्रता जीवाती महान सत्ता आपल्या भाग्याचा विधाता आपण वर दाखवतो, देवा बाबा बरं होईल. तर मित्र हो, म्हणून अज्ञान चिपळे धुवोनिया टाका. हे जे अज्ञान आहे, हे अज्ञानाचं चिपळे धु धुवून टाका. कोणतं अज्ञान आहे? जे आपल्या परिस्थितीशी अनुकूल आहे.
परिस्थितीचे आपण काय होतो, प्रतिकूल परिस्थिती आलं त्याचा घृणा येणे म्हणजे अज्ञान होय. प्रतिकूल परिस्थितीचा आपल्या घरात वातावरण कसं आहे त्याला अनुकूल करून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. आई वडील आहे त्यांना आपण जाणणं, त्यांना ओळखणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांना जर ओळखलं नाही, कारण आई बाप दोन्ही माना देवा सम, तया पायी प्रेम ठेवून या, तयाचे प्रसादे पावलो या जगा. त्यांच्या कृपेनच होते. म्हणून आपल्याला स्वर्ग जर करायचा असेल तर आपल्या कुटुंबातच करा. म्हणून अज्ञानाचे जे चिपळ आहे, कोणते अज्ञानाचे चिपळ आहे? काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, दोष आहे, मद आहे, अहंकार आहे, एवढे कार्यक्रम होतात. या कार्यक्रमातून आपले थोडे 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 विकार, मग सांगितलं आमच्या रमाकांत म्हणतो, अज्ञानामुळे विकार माज, अज्ञानेच लाभते कुसंगती, अज्ञानेच दुरावते प्राप्ती सत्य स्वरूप देवाची. खरा देव कुठं गेला? दूर गेला खरा देव. कशामुळे दूर गेला खरा देव? विकार होते. विकारामुळं देव दूर गेला. आणि राष्ट्रसंत सांगतात, देवळीचा देव मेला आणि अंतरीचा देव जागवा रे. अंतकरणातला देव जागवा. हृदय आपलं पवित्र करा. हृदय पवित्र करणं, शुद्ध अंतकरण करणे हेच खरा काम आहे. तुम्हाला माहीतच आहे, आपण अनेक उदाहरणं पाहतो. तुकड्यादास म्हणे पेटवावा दीप, आणि दोषाचे दोष जे आहे, दोषाचे संकल्प जाळून या. दोषाचे संकल्प जाळायचे आहे. आता दोषाचे संकल्प म्हणजे पहा, आपला दीप उजळायचा आहे, आपलं हृदय पवित्र करायचं आहे, तर आपले दोष जर कमी करायचे आहे तर आपण अनेक उदाहरण पाहतो. एक वेळ काय झालं की एक मनुष्य सायकल घेऊन जात होता. आता सायकल घेऊन रोडनं जात असताना तिकडून फोर व्हीलरवाला आला आणि फोर व्हीलरवाल्यानं काय केली, तो क्रॉस करत असताना त्याला धडक दिली. आता हे दृश्य समोर बसलेला एक व्यक्ती पाहत होता आणि नंतर फोर व्हीलरवाला उतरला. फोर व्हीलरवाला म्हणे, तुला दिसत नाही का? वास्तविक चूक त्या फोर व्हीलरवाल्याची होती.
तुला दिसत नाही का? तो म्हणाला. सायकलवाला म्हणाला, बाबू चूक झाली. आता तिथं बसणारा जो होता तो म्हणाला, अरे दादा तुयाला बरोबर आहे ना, तू साईडनं जात होता ना, तुयाली काय चूक आहे, त्या गाडीवाल्याची चूक आहे. त्या गाडीवाल्यावर मग तो गाडीवाला रेस झाला, तो बा दुसराच माणूस, अरे तुझी चूक आहे, तू या सायकलवाल्याच्या अंगावर आला आणि तू त्यालाच मग शिव्या देत आहे, हे बरोबर आहे काय? तो सायकलवाला म्हणे, जाऊ द्या ना भाऊ, माफ करून द्या ना. नाही नाही म्हणे, तुझ्याली चूक आहे ना. आता फोर व्हीलरवाला रेस झाला, तो म्हणे तू तुझी चूक आहे. पण तो सायकलवाला म्हणे, बाबू दादा म्हणे मला माफ करून द्या. ठीक आहे म्हणे फोर व्हीलरवाला, तू म्हणतेस तर मी आता माफ करून देतो तुला. मग फोर व्हीलरवाला निघून गेला आणि तो दुसरा समोरचा व्यक्ती होता, काय दादा तुयाला तर काही चुकलं नाही, तरी तू असं का केलं? तो म्हणे, नाही दादा तसं नाही राजा, मी अगोदर लय चुका केल्या, मी दोन मर्डर केले आणि वीस वर्ष तुरुंगातच होतो. आता तिथून आलो तर मला तिथं आठवलं की नाही, अरे रावी जर केली आपण तर आपणाला अजूनही तुरुंगातच जावे लागेल. मग काय केलं मी म्हणे ठरवलं. काय ठरवलं म्हणे, सोमवार आला, सोमवार आला तर सोमवार कोणाचा आहे? शिवाचा. शिवाची पूजा करायची, तो दिवस चांगल्या पद्धतीने आपला गेला पाहिजे. त्या दिवशी कोणतंही आपल्या हातून पापाचं कर्म, अज्ञानाचं कर्म होता कामाच नाही. दुसरा दिवस आहे मंगळवार. मंगळवाराच्या दिवशी तर मंगलच आहे, मंगल कार्य आपल्या हातून झालं पाहिजे. बुधवार तर अवधूत महाराजांचा आहे, गुरुवार गजानन महाराजांचा आहे, शुक्रवार संतोषी माताचा आहे, शनिवार शनिवार तर अजिबात करायला जमत नाही, कारण शनी कोपते, शनी जर कोपला तर आपला काय होईल, मग शनिवारी नाही करायचं. मग रविवार आहे, रविवार सूर्याची देवता आहे, त्या दिवशी तर सूर्यप्रकाश एवढं सत्य राहायचं, आपला उजेड पडला पाहिजे. सातही दिवस मी माझे असे कर्म करत आहो म्हणतो, माझ्या दोषाचा मी काय केला, त्याग केला. कोणी आलं तरी मी त्याला क्षमा करतो. सांगायचं तात्पर्य काय की आपणही हे दोषाचे संकल्प सोडून आपणही दोष सोडले पाहिजेत. आपले दोष कोण सोडणार आहे?
नाहीतर इकडून आपण आबे म्हटलं तर तिकडून काबे आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मित्र, दोषाचे संकल्प आपण सोडून द्यायचे आणि आपलं चुकलं, आपणच माफी मागितली. महाराजांनी आपल्याला सर्व तत्व शिकवले, सत्य, विचारशील, दया, धीरज, संयमानं राखलं आपण. मित्र हो, आजची गरज काय आपल्याला? आपल्या जीवनात ते उतरवणं अतिशय गरजेचं आहे. ते जर उतरवलं तर आपल्या जीवनाचा फायदा होते, नाहीतर बोलून काहीच नाही. आचरणात आलं पाहिजे. आपल्या आचरणात जर हे जर आलं तर आपला एवढा आपण काम धंदा टाकून आलो, पैसे खर्च करून आलो, इथंही आपण पैसे दिले आणि धन काही हे फुकट येत नाही. आणि धन जर चांगल्या पद्धतीने यायचं असेल तर आपल्यापाशी विचार धन अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून विचार धन आपण संतांच्या संगतीत इथं पुस्तकालय आहे, पुस्तकालयातून पुस्तकं घेऊन जा, ते वाचा. आता चाळीस जण जवळपास पंचीकरणासाठी बसले होते. पंचीकरण समजून घेण्यासाठी अजून पुस्तक आहेत. चोरी, हिंसा, निंदा, गाली, सहा पशुधर्माचे सुधार करायचे, अष्टमा सद्गुण धारण करायचे. कारण इथं आपण सांगितल्यानंतर काय होते, ते श्रवण केलं तर काही वेळाने विसरून जातो. त्याच्यासाठी आपण पुस्तकं घ्या आणि अनेक वेळा वाचा. अनेक वेळा जर वाचन वाचन केलं आपण करत राहिलो तर आपल्यात येते चांगले गुण. आणि गुणवंतांना या म्हणती तया मिळे सन्मान, बना हो बना तुम्ही गुणवान. गुणवंताची या जीवनात कदर होते. म्हणून आपण सर्वजण हुशार आहात. मला सांगायचं म्हणजे आता महाराजांनी आदेश दिला म्हणून सांगत आहोत, परंतु आपण सर्व जाणकार आहात, सर्व जाणतात. कारण डॉक्टर अब्दुल कलामही म्हणतात की आयुष्यात एकच ध्येय ठेवा, सतत काय मिळवा, ज्ञान मिळवा. आपल्याला भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेह विद्यते. ज्ञानासारखी पवित्र गोष्ट या जगात कोणतीही नाही. आणि ते ज्ञान तुम्ही पाहिलं, ज्ञान किती दुर्मिळ होतं, किती हाल अपेष्टा कष्ट सहन केले ज्ञानेश्वर महाराजांनी. खूपच त्रास दिला लोकांनी, खूप मारलं, छळलं, मारायसाठी आले, मारणार, पण पांडुरंगाच्या कृपेनं भाग्य बलवत्तर होतं म्हणून वाचले. तसे अनेक संकटातून हे लोक आपल्या कर्माध्यासामुळे, आपल्याला सर्वांना माहीतच आहे, आयुष्य, धन, विद्या, कर्म आणि मृत्यू ह्या पाच गोष्टी कशा आहे प्रारब्ध अगोदरच मिळालेल्या राहत, त्यानुसार आपलं कर्म होत राहते.
म्हणून सर्वजण अतिशय भाग्यवान आहात. आणि ह्या नरदेहाची सुंदर वेळा आपण साधून घेणं अतिशय गरजेचं आहे. हा नरदेह पुन्हा पुन्हा काही येत नाही. आता हातपाय चांगले आहे, डोळ्याने चांगलं दिसते, म्हणून चांगला अभ्यास करा, चांगला विचार करा आणि आपण या नरदेहाचं सार्थक करा. आता आपल्याला माहीत असं सर्वांना, लाखो जन्म करे पुन जाके तब पायो महाराज दरसे हरष भयो. लाखो जन्माच्या पुण्याईनं मिळाला, अनंत जन्माची पुण्याई आली फळाला, म्हणून तुला हा नरजन्म मिळाला. सगळ्यांना पाठ आहे. पण खरोखर मित्र हो, आपण इथून गेल्यानंतर, इथं आहे आता व्यवस्थित सुरू, इथून गेल्यानंतर घरी समजा इथून घरी गेलं की आपलं सुरू होते. तर मला सांगायचं एक कसं एकच आहे की जसं सायकलवाल्यानं संकल्प केला होता की एक एक दिवस एक एक क्षण आपला कसा गेला पाहिजे, चांगला गेला पाहिजे. आपल्या सगळ्यामध्ये अपने आत्म के चिंतन में हरदम जागृत रहना है, ओहम सोहम शास्त्र से अपनी अंतर्दृष्टी निरखना है. आपली अंतर्दृष्टी कोण टाकणार आहे? आपल्यालाच निरखा लागेल, आपल्यालाच पाहा लागेल. म्हणून आपल्यातले दोष टाकणं अतिशय गरजेचं आहे. ते आपण सर्वजण प्रयत्न करूया. आणि दरवर्षी कार्यक्रम होते तर एक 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 दोष जर आपण टाकत गेला, एक एक संकल्प करत गेलो. आम्ही आता बरेच वर्ष झाले इथं धामणीची मंडळी आहे, तर त्यावेळेस आम्ही संकल्प केला होता विजूभाऊ की खर्रा सोडायचा, दारू सोडायचा, तर ते वीस वीस पंचवीस जण आहे, तर त्यानं दारू सोडली, खर्रा सोडला, बरेच जणांनी सोडला. तर तेव्हापासून आधीच आले तर कार्यक्रम आले. कदाचित दारू सोडली नसती तर कार्यक्रम आले आले नसते. तर ह्या गोष्टी आपल्या झाल्या पाहिजेत. आणि त्याच्याबरोबरच मोठ्या मोठ्या गोष्टी आहे आपल्यापाशी. काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मद आहे, मोह आहे, अहंकार आहे, राग आहे, हेवेदावे आहे, काय चुगल्या चहाळी आहे. ह्या गोष्टी आपल्याला सोडाव्या लागतील. आपण व्यसनाचा त्याग केला, दारू सोडली समजा, तंबाखू सोडला, खर्रा सोडला, पण त्याचबरोबर बाकीच्या गोष्टी आहे, अहंकार मोठा आहे काय. म्हणून ह्या गोष्टी आपण हळूहळू का होईना, धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय, मालिशींचे सौ गळा ऋतू आहे फल होय, धीरे धीरे करत जाणं काय, धीरे धीरे आपण करा, धीरे धीरे आपण सर्वजण करूया असं बोलून वेळ झाला कार्यक्रमाला, मी माझे दोन शब्द इथंच संपवतो. सद्गुरुनाथ महाराज की जय.